टेंभुर्णी येथील गणेश अकाउंटन्सी गणेश माळी व त्यांचे बंधू यांनी त्यांचे वडील शिवाजी बलभीम माळी यांच्या विसाव्या पुण्यस्मरण दिन व महाशिवरात्रीच्या निमित्तानं अष्टोत्तर श्रीराम भगवत गीते भगवद्गीतेचे केले आयोजन. राष्ट्रीय भगवताचार्य श्री महेश महाराज पंढरपूरकर. टेंभुर्णी आणि पंचक्रोशीतील भाविक भक्तांचा उदंड प्रतिसाद. पहा सविस्तर.
नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाथा सावंत. खरं तर आईबाप हे दैवत या पृथ्वी तलावर आईबापासारखं दैवतच नाहीये, कारण ज्यांनी आपल्याला जन्म दिला त्या आईबापाचे ऋण काही केल्याही फिटत नाही. असेच टेंभुर्णीमधील जे महादेव गल्ली आहे, कैलासवासी शिव- शिवाजी बलभीम माळी यांच्या विसाव्या पुण्यस्मरण व महाशिवरात्रा शिवरात्रीच्या निमित्तानं अष्टोत्तर श्रीमद भागवत गीतेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. खरं तर आईबाप हे गेल्यानंतर त्यांचं खरं तर महत्व आपल्याला कळतं आणि त्यांनी आपल्यासाठी काय केलं काय नाही केलं त्यांची आठवण नंतर आपल्याला येत असते. परंतु आईवडिलांचं एक स्वप्न असतं की आपल्या पोरांनी काहीतरी व्यवसाय केला पाहिजे. आईबाप आपल्यासोबत अ, माळी आहेत, अ, ज्यांचे वडील या ठिकाणी विसावं पुण्यस्मरण केलं जाते. आता आता काय संकल्पना होती आ, की आपण अ, पुण्यस्मरणानिमित्त अष्टोत्तर श्रीमद भागवत गीतेचं आयोजन केलेलं आहे?
अं, वडिलांच्या ऋणातून फुल नाही फुलाची पाकळी मुक्तता व्हावी त्यासाठी आमचे बंधू योगेश आणि गणेश आम्ही दोघांनी ठरवलं की भागवत कथेचं आयोजन करायचं.
हम्म. हा. हा.
त्या निमित्तानं भागवत कथेचं आयोजन केलं.
बर, म्हणजे घरातली परंपरा अ, माळकरी होती का?
हो, माळकरी परंपरा आहे आणि त्यात फुल नाही फुलाची पाकळी म्हणून हा उपक्रम आम्ही करायला ठरवला.
हा. हम्म. अ, तर सध्या जे आता जे टीम आहे ते महाराज आहेत किंवा अष्टोत्तर श्रीमद भागवत गीता आहे, याचा आयोजक महाराज वगैरे कोण आहेत आणि सगळी टीम जी आहे ते कुठली आहे?
हे अ, पंढरपूरचे महाराज महेश महाराज म्हणून महेश महाराजी चव्हाण त्यांच्या हे, अ, त्यांच्या अध्यक्ष म्हणजे त्यांच्या नियोजनाप्रमाणे कथा चालत आहे.
हा. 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 हा, तर साधारण रिस्पॉन्स काय आहे कार्यक्रमाला?
हो, आता कालपासून सुरू झालेलं आहे. आता इथून पुढे पब्लिक वाढणार आहे.
हा. हम्म. तर सध्या तर मरावे परंतु तीर्थी रुपये उरावे असं पण म्हटलं जातं आणि आईबापाची आठवण या निमित्तानं तर अ, नक्कीच येते. त्यांचे बंधू पण आपल्या सोबत आहेत, अ, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. अ, दादा, आई वडिलांचे छत्र गेले खरं तर, परंतु त्यांची आठवणी, त्यांच्या आपल्याला घडलेले संस्कार आणि त्यांची इच्छा असते काहीतरी करावं आपल्यासाठी, आपले म्हणजे आठवण का नाही का आपण एखादी जयंती किंवा पुण्यतिथी करतो त्यावेळेस आई वडिलांची शंभर टक्के आठवण होते. काय वाटतं असं?
अं, कार्यक्रम ठेवलेला आहे आम्ही चांगल्या रीतीने कार्यक्रम अं, पार पडावा.
हा.
वडिलांचं पुण्यस्मरण असल्यामुळे व महाशिवरात्री असल्यामुळे हा कार्यक्रम ठेवला आहे.
हा. हम्म. बर.
तरी बऱ्याच लोकांनी याचा लाभ घ्यावा व जास्तीत जास्त अध्यात्माचा प- प्रचार व्हावा, यातून हा उद्देश आहे.
हम्म. हा. हम्म. आणि अध्यात्म तर बरोबरच आहे, पण अध्यात्माबरोबर तुम्ही एक पुढं शिवाजी बलभीम माळी आहे, तुमचे वडील आहेत, जे की वडिलांच्या आई वडिलांची आठवण यातून येतच असते.
हो हो हो.
याबद्दल काय आई वडिलांचा एखादा प्रसंग काय आहे का तुमचा?
अं, वडिलांचा प्रसंग म्हणजे वडील गेल्यानंतर वडील हे माळकरीच होते. वडिलांची म्हणजे बरीच इच्छा होती की आपण कथा ठेवावी किंवा काय ठेवावं, चार लोक अध्यात्माशी जोडली जावं, या रीतीनं कार्यक्रम ठेवला की जेणेकरून सगळ्यांचा त्याचा फायदा व्हावा व लोकांना जास्तीत जास्त अध्यात्माची ओढ लागावी, ही त्याच्यामधून उद्देश होता.
हम्म. जोडले जावे. हा, हा. एक आपल्यासोबत अ, तात्या चिंचकर म्हणून आहेत. अ, दादा, अध्यात्म आणि या अध्यात्माची ओढ लागावी म्हणून आपण अष्टोत्तर श्रीमद भागवत गीतेचं आयोजन केलेलं आहे. कसा रिस्पॉन्स आहे आणि काय सांगा?
अं, कालपासून भगवत ब- महेश महाराज पंढरपूरकर यांच्या रसाळवाणीतून श्रीमद भागवत अ, कथेचं आयोजन झालेलं आहे. तर हे जी महाशिवरात्री आहे, एकशे पंच्याऐंशी वर्षानंतर हा योग आलाय अष्टोत्तर अ, महाशिवरात्रीचा.
हम्म. हा.
आणि या निमित्ताने अ, सगळ्या लोकांपर्यंत भागवताचं ज्ञान जावं, आपल्या हिंदू संस्कृतीच्या ज्ञानाचा प्रसार व्हावा, या हेतूने हे कथेचं आयोजन केलेलं आहे. हे गणेश माळी आमचे मित्र आहेत.
इथून पुढं सात दिवस कार्यक्रम राहणार आहे. तेरा तारखेला समाप्ती आहे.
तेरा तारखेला समाप्ती. समाप्ती दिवशी काय असणार आहे?
समाप्ती आहे. समाप्ती दिवशी संध्याकाळी नऊ वाजता महाप्रसादाचं आयोजन असणार आहे.
हा. तर अशा पद्धतीने जे आहे तो धार्मिक उत्सवामध्ये सध्या जर आपण पाहिलं तर हा जो क- कथा आहे ते ऐकण्यासाठी टेंभुर्णी आणि परिसरातील जे नागरिक आहेत ते मोठ्या संख्येने सध्या गर्दी करत आहेत. मी cameraman sir Natha Sawant, M S Marathi news, Marathi माणसाचं मराठी चॅनल.